आपण पाहत आहात के किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क. बिबट्याच्या हल्ल्यात जरेवाडीत वासराचा तर धोपटवाडीत गायीचा मृत्यू, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. पाटोदा तालुक्यातील जरेवाडी येथील शेतकरी सोनाजी दगडू जरे यांच्या वासरावर गोरठा दिनांक 26 गुरुवार रोजी व धोपटवाडी येथील शेतकरी राजेंद्र अशोक ढांबे यांच्या गायीवर दिनांक 27 शुक्रवार रोजी बिबट्याने हल्ला करून गाय वासराचा फडशा पाडला. संबंधित शेतकऱ्यांची गुरे चरत असताना बिबट्याने अचानक वासरू व गायीवर हल्ला केल्याने गाय व वासराचा मृत्यू झाला. त्यामुळे शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. बिबट्याच्या हल्ल्यामुळे पिंपळवंडी व परिसरातील गुराखी व शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेचा पशुवैद्यकीय व संबंधित विभागाने घटनास्थळी जाऊन पंचनामा करून पुढील कार्यवाहीसाठी शासनास माहिती कळवली आहे. वन विभागाच्या वतीने श्रीकांत काळे, वनपरिक्षेत्र अधिकारी पाटोदा यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल अजय देवगुडे, वनरक्षक VS Pawar, वनसेवक शहादेव पवार, पोपट पवार, विजय जाधव यांनी पंचनामा केला आहे. बिबट्याच्या हल्ल्यात गायीचा व वासराचा मृत्यू झाल्याने शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान झाले आहे. त्यांना शासनामार्फत आर्थिक नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी होत आहे. परिसरातील डोंगरात शेत परिसरात बिबट्यांचा संचार वाढला असून शेतकरी गुराखी यांनी रात्री अपरात्री एकट्याने न फिरता स्वतःची काळजी घ्यावी असे आवाहन वनविभागाच्या वतीने करण्यात येत आहे. परिसरात रानडुकरांची संख्या वाढत असून रानडुकरे हातातोंडाशी आलेल्या पिकांची मोठ्या प्रमाणात नासाडी करत आहेत, तर बिबट्यासारखे वन्य प्राणी पशुधनावर हल्ला करून बळी घेत आहेत. अशा दुहेरी संकटात शेतकरी सापडला आहे. रानडुकरे व वन्य प्राण्यापासून होणाऱ्या संकटापासून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाने काहीतरी ठोस उपाययोजना करून रानडुकरे व बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी शेतकरी मागणी करत आहेत.